sujitpatkar यांना जामीन मंजूर झालाय. मुंबईतील कथित कोविड घोटाळ्यामध्ये पाटकर जेलमध्ये होते आणि आता जामीन मंजूर झालेला आहे. मुंबईतील कथित कोविड घोटाळ्यात पाटकर जेलमध्ये होता. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. निखिल, सुजित पाटकरांना आता जामीन मंजूर झाल्याचं कळतंय, काय नेमके तपशील आहेत, कुठले नेमके नियम या सगळ्या संदर्भात त्यांना पुढे घालून दिलेत का?
नक्कीच रित्या आपण पाहिलं तर sujitpatkar यांच्यावरती जम्बो कोविड सेंटर या ठिकाणी घोटाळा केल्याचा आरोप आहे तो किरीट सोमय्या यांनी केलेला होता. 36 कोटी रुपयांचा हा आरोप केलेला असून यामध्ये सर्वप्रथम आझाद मैदान पोलिसांमध्ये ही जो गुन्हा आहे तो दाखल करण्यात आला. त्यानंतर EOW कडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं आणि त्यानंतर ईडीने या प्रकरणात चौकशी सुरू केली असता जवळपास 2023 पासून ते आतापर्यंत 2 वर्षाचा कारावास आहे तो sujitpatkar यांना भोगावा लागलेला होता. काही महिन्यांपूर्वी सेशन कोर्टाकडून जामीन रद्द करण्यात आलेला होता, परंतु त्यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि आज त्यांचा जामीन आहे तो मंजूर झालेला आहे.
जी.
या ठिकाणी म्हणावं तर sujitpatkar हे संजय राऊत यांचे देखील निकटवर्तीय आपण म्हणतो, परंतु या ठिकाणी हा जो जामीन आहे तो सध्या तरी आता मंजूर झाल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी निखिल, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.